तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद बायपास रोडवरील रस्त्याची दुरवस्था, विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर धोका. जळगाव जामोद शहरातील बायपास रोड परिसरात गेल्या दहा ते बारा वर्षांपासून रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. पेट्रोल पंपापासून वरवट शेगाव मार्गावरील वसंतराव दांडगे पेट्रोल पंपाजवळील हा महत्त्वाचा रस्ता आजही पूर्णतः दुर्लक्षित अवस्थेत आहे. रस्ता तयार झाल्याचे सांगितले जाते, मात्र प्रत्यक्षात आजही या रस्त्यावर फक्त माती, खड्डे आणि अपूर्ण कामच दिसून येते. या रस्त्यावर डांबरीकरण व पेंटिंग झाल्यामुळे पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचते. हे साचलेले पाणी नदीसारखे वाहत असून परिसरातील नागरिक, वाहनचालक आणि विशेषतः विद्यार्थी यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. दररोज शेकडो विद्यार्थी याच मार्गाने शाळेत, महाविद्यालयात ये जा करतात. जळगाव जामोद शहरात स्वामी विवेकानंद यांसारखी नामांकित शैक्षणिक संस्था या रस्त्याच्या अगदी समोर आहे. या शाळेसमोर पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचून राहत असल्याने विद्यार्थ्यांना अक्षरशः पाण्यातून वाट काढावी लागते. यामुळे त्यांच्या शालेय दिनक्रमावर परिणाम होत असून पालकांमध्येही तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. साचलेले पाणी, डासांची पैदास आणि डेंग्यूचा धोका. या भागात साचलेले पाणी दीर्घकाळ तसेच राहिल्यामुळे डासांची मोठ्या प्रमाणात पैदास होत आहे. याचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत असून मागील काळात अनेक विद्यार्थ्यांना डेंग्यू झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. ही बाब अत्यंत गंभीर असूनही प्रशासनाकडून ठोस उपाययोजना केल्या जात नसल्याचा आरोप स्थानिकांकडून होत आहे. माननीय ॲडव्होकेट मालपांडे साहेबांनी या गंभीर समस्येकडे लक्ष वेधत जळगाव जामोद नगरपालिकेकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. साचलेले पाणी नदीसारखे वाहत असल्याने नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले असल्याचे त्यांनी तक्रारीत नमूद केले आहे. तसेच या प्रश्नाबाबत ग्रामपंचायत व नगरपालिकेची जबाबदारी निश्चित करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की अनेक वेळा तक्रारी करूनही नगरपालिका अद्याप कोणतीही ठोस कारवाई करताना दिसत नाही. रस्त्याचे पेंटिंग, योग्य निचरा व्यवस्था आणि खड्डे बुजवणे यासारखी मूलभूत कामेही वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. परिणामी नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात रोष वाढत आहे.
या रस्त्यामुळे अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. रात्रीच्या वेळी पाण्यात खड्डे दिसत नसल्याने दुचाकीस्वार व पादचाऱ्यांना दुखापती होण्याचे प्रकार वारंवार घडत आहे. तरीही नगरपालिकेचे अधिकारी केवळ पाहणीपुरतेच मर्यादित राहतात, अशी टीका केली जात आहे. जळगाव जामोदसारख्या शहरात शिक्षण संस्थांच्या परिसरात अशी अवस्था असणे ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. विद्यार्थ्यांचे आरोग्य, सुरक्षितता आणि शिक्षण यांचा विचार करता प्रशासनाने तातडीने पावले उचलणे आवश्यक आहे. अन्यथा नागरिकांच्या संयमाचा बांध सुटून तीव्र आंदोलन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता तरी जळगाव जामोद नगरपालिका या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहणार का, की हा रस्ता आणखी काही वर्षे नागरिकांच्या त्रासाचे कारण ठरणार, असा सवाल शहरवासीय उपस्थित करत आहेत.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.